सर्व बांधव असणार आहे सगळे जे आहेत त्यांनी एकदा बसून घ्या कारण हा लढा आपल्या सर्वांचा लढा आहे देशमुख कुटुंबाचा एकट्याचा लढा राहील किंवा सूर्यवंशी यांचा एकटा लढा नाही अक्षरशः इतका कहर झाला की जे आरोपी आहेत त्यांचा आणि या संबंध संबंधच नाही असे आरोप खोकण्याचं काम झालं म्हणजे एक प्रकारे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला वेड्यात करायचा प्रकार यांनी केला पण काल जेव्हा सीसीटीव्ही आका आका जेव्हा दिसला सूर्यकांच्या भाषेत हा आका स्वतःला साधू बैरागी असल्यासारखा गमजीन लावतो जे नेते जे आहेत ते राज्यामध्ये मोठमोठे प्रतिनिधित्व करतात आणि ही लोक गोर गरिबाच्या लेकरांना दिवसा डवळ्या

त्याला उघडं नांगडं करा महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात एक दिवस नंबर टाकून आज सोलापूरवर बदला उद्याला तूरला बदला परवा दिवशी संभाजीनगरला बदला परवा दिवशी नागपूरला घेऊन परत दिवस हात तुरून मिळन ते एकदा तुम्ही साधारका हातात घ्या सर्व तमाम विनंती आहे जे जे आरोपी सापडले त्यांची या गाणार को टेस्ट करा निस्त्या फांद्या तुडू नका हे जर मूड बघा त्या मुलाला ड्रीप पाणी गोळ राहिलं तुम्ही बघा आणि त्या मुळावर मुलावर राव राहिला महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था खऱ्या अर्थानं सुरक्षित राहणार आहे आमच्या तर सर्वसामान्य जनतेची फिरण्याची आणि काम करण्याची काय कर बात आहे आज मला सांगा गृह मंत्रालय आदरणीय फडणवीस साहेब तुमच्या ताब्यात आहे महाराष्ट्राच्या जनतेला तुम्हाला देवाजीच्या आशीर्वादानं भरपूर मतदान केलंय लोकांचं उपकार फेडायची ही नामी संधी आहे महाराष्ट्रामध्ये गुंडा राजाची चालू देऊ नका नाहीतर पटेल देशाचा पंतप्रधान झाला असता नारुण गवळी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला असता पण तशी परिस्थिती मुख्यमंत्री साहेब तुम्ही आणू नका तुम्ही महाराष्ट्राला सुसंस्कृत राज्य करा पंढरीचा वारकरी म्हणून मी विनंती करतोय रामकृष्ण हरी म्हणणारी लोक आपल्या महाराष्ट्राच्या चरेचराचरामध्ये आहेत तिथं कुठल्या बंदूक येऊन पिस्तुल्यान काढतुसन काटाड्यान हिंते आणायला लागला बिहार बिहार करायला लागला मला तर चंपारांची आठवण यायला लागली कुणाकडे ठेवायला तशी परिस्थिती तुम्ही महाराष्ट्रात नका आरोपींना कठोर शासन करा शिक्षा अख्ख्या महाराष्ट्राला खऱ्या अर्थान उदाहरण घालून देईल आणि तुम्हाला सांगतो हा लढा कुंपेपर्यंत आपण सर्वजण मागे हटायचं नाही हा लढा त्यांच्या पुरता नाही देशमुख कुटुंबा पुरता लढा नाही <Sess> <Sess> था था तो तो लरा जिंकू आणि हा जो कोण आका आणि त्याच्या मागचा जो खऱ्या अर्थानं वरद हस्ता असणारा माणूस आहे त्याला एकदा आपण जरा बसू एवढंच सांगतो आणि मी तर सांगतो धन्यवाद